आजच्या मैदानाला मला वाटतं सर्वप्रथम बिनजोडला नाव पडला तो मथुरचा.
<laughs> आज तयारीतच आलो होतो, म्हणजे आज कोणाशी गाडी खेळायची प्रामाणिकपणे सांगतो, येणारे दिवस तुमचे फार खराब आणि अतिशय आता समजून जाओ तुम्ही, आता असे जातात ना असे येणार तुम्ही.
नमस्कार राहुल दादा, दावणीचा बॉस.
नमस्कार.
काल मी बघितलंय, कालचा दिवस पण राहुल दादांच्या नावावर राहिला. दोन घरचं साथ पलवलं, दोघांनी गुलाल मिळवला आणि आज मथुर बघा काय बोलायला या आनंदाविषयी.
आज आमची काल घरचे साज कॉकटेल आणि आपला सर्जा पळाला आणि दोन शर्यती सलग जिंकून मला गुलाल मिळवला आणि जी आतुरता होती हॅट्रिकची ती दावणीतील बॉस आपला मथुर, त्या मथुरने आज मिळवून दिला मला.
बरोबर. कुठेतरी लोकांना अपेक्षा असते मथुर आल्यानंतर ना राहुल दादा पण यावा, पण ती पण तुम्ही इच्छा पूर्ण करता सर्वांची. आता 2-3 मैदानं झाले मी बघतो राहुल दादा जसा सुट्टीला असायचा तसा नसताना आता सुतावर थांबताय. कुठेतरी डोळ्यांनी बघायचं असतं मथुर, कारण सर्व
आज सगळेच येतात ना काही, आता गौरव असतो, गौरव पण फिट झालाय सुट्टीला, सुट्टी मेकर बनलाय गौरव पण एकदम फिट बनलाय, त्याच्यामुळे शुभम पण वरतीच असतो, मग मी नाही थांबत, मग त्यांना कुठे डिस्टर्ब नको माझ्यामुळे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
कधी कधी काय थोडासा आपल्या चिडपणा असते म्हणून मी कधी कधी असं मग त्यांना डिस्टर्ब नाही करावं म्हणून आता खाई उभा राहतो शांतपणे.
बरोबर. कारण कुठेतरी ना तुमच्या माध्यमातून कायम बघितलं आहे हा खेळ ना चांगल्या दिशेतच जावा, चांगला आनंदात राहावा आणि या खेळाला अजून चांगले दिवस यावा असा कायम तुमचा हेतू असतो.
100% प्रयत्न एकच राहील का आपल्याकडनं जे चांगलं दाखवायचं आहे, जे बैलगाडा क्षेत्रातील जे नवीन युवा खूप आलेले आहेत ते युवकांना प्रेरणा द्यायचा प्रयत्न करत राहणार या 1001 दावणीकडून.
बरोबर आहे. आज साई वालिवलीचा सुंदर मला वाटतं 3 ते 4 वेळा मथुरसोबत पळाला. मग कंटिन्यू मथुरात सुंदर आणि मथुरी गाडी पळते आणि कुठेतरी लोकांना पण आवडते ही गाडी.
साईचा जो सुंदर आहे आमचा, याच्या आधी पराभव झाला होता, पण पुन्हा एकदा आम्ही दोन्ही नंदींवर विश्वास ठेवून तो जुगा पळवला आज आणि गुलाल मिळवून दिला दोघांनी पण.
बरोबर आहे. आता मैदानामध्ये ना आज मला वाटतं जे उसाटणेवाल्याचं नियोजन होता, काल पण चांगलं नियोजन केला. सर्व गोरगरीब गाडा मालक होता ना, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कालचा बघण्यासारखा होता.
चांगलं समीकरण जुळवून आणलं त्यांनी आणि सगळ्यात जास्ती उत्साह जे गोरगरीब गाडा मालक आहे त्यांचा जो आनंद होता ना तो फार वेगळा होता आणि त्या आनंदासंदर्भात जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, पण उसाटणेकरांना सलाम आहे माझ्याकडनं.
बरोबर. आणि आजचा मैदान हा टॉपचे गाडा मालक म्हणजे सर्वात 1 नंबरमध्ये पळणारे बैला किंवा 2 नंबरमध्ये सर्वांसाठी ठेवला होता, पण आजच्या मैदानाला मला वाटतं सर्वप्रथम बिनजोडला नाव पडला तो मथुरचा.
<laughs> आज तयारीतच आलो होतो, म्हणजे आज कोणाशी गाडी खेळायची, ज्या खेळायचं आहे बिंदास छाती टोकपणे तयारी होती माझी. मी आल्या आल्या जसा मैदानात आलो तर शुभमला बोललो पहिले आधी नाव दे तू, बाकीचं मी बघतो नंतर. मग नाव दिलं, <clears throat> नाव दिल्यानंतर पनवेलच्या नावाने, उलव्याच्या नावाने नाव फिरलं आमच्यावर आणि त्याच्यामध्ये आमचा दिनेश भाऊचा नंदी निघाला आणि आज आम्ही गुलाल मिळवला. ती सुद्धा गाडी खूप चांगली पळाली. आनंद आहे, दोन्ही गाड्या घरच्या होत्या आमच्या.
बरोबर आहे. आता दिनेश दादांचं नाव घेतलं आहे, दिनेश दादांच्या याच्या आधी पण बाहेर घेतलेली आहेत, मथुरच्या विरोधात कधीच नाही पडणार, पण आज त्यांचा बघा करार आहे, त्यामुळे त्यांना ही गाडी खेळावी लागली.
नाही असू द्या, दिन्या भाऊचा त्याच्या फॅमिलीचा पूर्ण मथुरवर प्रेम आहे, आतापासून आणि आधीपासून प्रेम आहे, त्याच्यामुळे कुठे त्यांच्यावर रागरोष नाही आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि तो सुद्धा पळेल.
बरोबर आहे.
हां,
आणि थोडंसं अजून आठवणीत जाईन मी, दिनेश दुधकर बघा कायम सुट्टी करायला असायचा मथुरला, मी सुरुवातीपासून बघतोय.
काय माहिती आहे का, माणसाने कधी कधी आहे ना जो प्रेम आहे तो कायमस्वरूपी ठेवायचा. मी बोललो ना आधी का जिथं गुलाल तिथं चांगभलं, तर माणसाने प्रामाणिकपणे जो आपण जीव लावतो ना तो एकाकडे जीव प्रामाणिक लावला पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे हरो किंवा जिंकतो, आपला देव आहे तो देवच आहे. आता माझ्या काळजाचा तुकडा आहे तो काहीच आहे, तर तो माझ्यासाठी तो कायम देवच राहणार माझ्यासाठी.
बरोबर
मी माझा देव कधी चेंज नाही करणार.
बरोबर. आज जॉकी कुठेतरी वेगळा भरपूर दिवसानंतर जॉकी बघायला मिळाला, काय बोला?
पंकज यो कुणाल, कुणाल जुना ड्रायव्हर आहे माझा जाकी. कुणाल खूप जुना होता आणि कुणाल थोडासा मध्यंतरात एक थोडीशी कुठेतरी त्याच्याकडून चुकी झाली होती, त्याच्यामुळे लांब होता. पण कुणाल असो, पंकज असो, आमचा सूरज असो, सूरज आमचा दावणीचा एक चांगला जाकी आहे, म्हणजे आवडता आहे, आमचा घरचा पोरगा आहे.
सूरज. बरोबर बरोबर
भले आम्ही कधी त्याला बसू नाही बसू, पण तो आमच्या एकदम मनामध्ये आहे.
बरोबर
बाबू ड्रायव्हर झाला, सगळे ड्रायव्हर झाले, सगळ्यांवर प्रेम आहे ना, प्रत्येकाला बसायची संधी देऊ आम्ही.
बरोबर. आता प्रत्येक मैदानामध्ये आल्यानंतर ना आम्ही बघतोय भरपूर जणांची इच्छा असते मथुरमध्ये पळायची, पण प्रत्येक मैदानामध्ये वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये मथुर फेऱ्यासाठी पळतोय, कुठेतरी ती इच्छा पण पूर्ण होतात, ते गाडा मालक पण आम्हाला बाहेर देतात.
हा, आता फेऱ्याचा विषय काढला म्हणून बोलतोय. फेरा आम्ही अशासाठी देतो का जे माझे नातेवाईक आहेत, माझा मित्रपरिवार आहे, ज्यांच्या ज्यांच्या इच्छा आहेत का कमीत कमी आमचा नंदी मथुरमध्ये फेऱ्यासाठी तरी पळावा. लक्षात आला, लक्षाचा इतिहासामधनं नाव पुसणार कधी नाही पुसणार.
नाही, बरोबर.
मथुर आहे, मथुरचं नाव इतिहासामध्ये कायमस्वरूपी राहणार, नाव पुसला जाईल नाही पुसला जाणार ना.
राहणार नाही,
मथुरमध्ये आम्ही पळालो होतो, पुढची पिढी जी असणार ना ते सांगणार आमच्या पप्पांचा बैल, आमच्या काकांचा बैल, आमच्या मामांचा बैल मथुरसोबत पळाला.
बरोबर आहे.
तर जे भिकमांगे आहेत घरी बसून जे फेऱ्याबद्दल काय बिटिंग ते करीत राहतात भिकारचोट, त्यांच्यासाठी मी हे प्रामाणिकपणे सांगतो, येणारे दिवस तुमचे फार खराब आणि अतिशय आता समजून जावं तुम्ही, आता असे जातात ना असे येणार तुम्ही लोक, कारण की हा महादेवाचा सगळेच नंदी महादेवाचे आहेत, त्यांचा आशीर्वाद घ्या, त्यांचा प्रेम घ्या, कधी कोणाला ट्रोल नका करू.
बरोबर आहे.
आत्ताच्या घडीला जे एक नंबरमध्ये पळतात आम्हाला अभिमान आहे, आम्ही कधी विचार नाही केला त्यांना हरवायचा.
आम्हाला जिंकण्याचा आम्ही प्रयत्न करत राहणार, कोणाला हरवायचा म्हणून आम्ही मैदानामध्ये येत नाही, आम्हाला जिंकायचं आहे ना, हारजीत होत राहणार.
बरोबर बरोबर
दोन पैलवान असतात, 8 पायाचा मल्ला आहे, 4 पाय पळणार, 4 पाय नाही पळणार, मग काय होणार? कधी कधी असा सुद्धा होतो.
बरोबर.
म्हणून आमचा जो आजचा आत्मविश्वास होता, दोन्ही नंदीने आम्हाला आज गुळा मिळवून दिला, सुंदर आणि मथुर.
आता बरोबर. आता गेले कित्येक वर्ष झाली मी बघतोय मथुरला हा बिंजोरलाच नाव राहतो मथुरचा, कायम पूर्वीचा पण काल गेला, पुढे तर त्या सुद्धा गोष्टी बघितल्या जातील मला वाटतं इतिहासामध्ये.
याच्या पुढे पण कायमस्वरूपी हा काळजाचा जो नाव आहे हा कायम काळजामध्येच राहणार आणि अखंड महाराष्ट्राचा देशाचा काळी देतो. फक्त जे आमच्या दावणीतील कोहिनूर जे हिरे आहेत, आमचा शुभम, गौरव, आमचा मुख्या झाला, म्हणजे सगळे ते यांच्याकडे नियोजन वगैरे प्रत्येक गोष्टीचा सगळा सिस्टम त्यांनी केलेला आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मला खूप कमी त्रास होतो. मी फक्त येऊन माईक समोर बोलत राहतो तुमच्यासोबत, पण खरे मेहनत करणारे ते लोक आहेत, असं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आता वेल खूप कमी देता, आता कुठं कुठं असतात तुम्ही काय, कारण पॅनमिल वाटतं की तुम्ही कायम राहावा, पण तसं नाही होणार.
फॅन फॅमिलीसाठीच आज आलेलो आहे. आजसुद्धा खूप प्रोग्राम्स आहेत आणि त्यांच्या आशीर्वादापोटी, प्रेमापोटी त्या मैदानामध्ये मी आलेलो आहे.
बरोबर आहे.
आणि आज माझी स्वतःची खूप अपेक्षा होती ना, इच्छा होती का आज मला गुलाल करायचा आहे ना, मथुर आज मला गुलाल मिळवून देईल. कारण की कुठेतरी माझ्या पाठीमागची जेवढी जेवढी जनता आहे ते मथुर हरल्यानंतर खूप नाराज होतात.
नाराज होतात. बरोबर
म्हणजे मला त्यांच्याकडे बघून मला वाईट वाटतं. म्हणजे आता ते पोरं आले होते इथे पाठीमागे उभे होते, त्यांचा मथुरवर जीव आहे, पण एवढाच का समोरचे माझे नातेवाईक असल्यामुळं कोणाबद्दल असा असा चुकीचा विषय नाही व्हायला पाहिजे.
बरोबर आहे. आता मी तर नाही हा प्रश्न घेणार, पण बरीचशी घाटावरची मंडळी बघा तुमच्याशी जुडल्यात, ती मला वाटतं मथुरसोबत कालजासोबत जुडल्यात, त्याच्यात त्यांना पण वाटतं पण तिकडे पण यावं मथुर.
100% येणार, लवकरच येणार.
बरोबर आहे.
समीर भैया आहे वापस, मथुर गप समीर भैया आहे आमचा, बंड्या आहे शिरवलचा, आदू आहे आमचा, सूरज बीर, सगळे खूप पोरं आहेत आमचे. पुण्याचा प्रतीक आहे, सुशांत वगैरे, या सगळ्या संग्राम वगैरे, यांचा सगळ्यांचा प्रेम आहे. आणि जी घाटावरची मंडळी आहे त्यांच्या आशीर्वादापोटी, प्रेमापोटी लवकरच मथुर आणि आमची पूर्ण टीम दिसणार.
बरोबर. शेवटचा प्रश्न घेतो, कुठेतरी बॉस आता बॉस तर ठरलाय तो, पण कुठेतरी तालमीत नवीन वासरे आता बघ घरची गाडी, आता राहुल भाईचं नाव घरच्या गाडीचं पण आम्हाला मैदानामध्ये ऐकायला मिळेल.
अजून एक कोहिनूर हिरा लवकरच बघायला भेटेल ना, टॉपचा भेटेल बघायला
बरोबर आहे. आता त्या दिवशी शुभम दादाने बाईट दिली होती, कुठेतरी नवीन खरेदी पण येते, काय बोलाल?
100%. <laughs> बोलून नाही दाखवणार, येईल, मोठी खरेदी असणार.
करून दाखवणार.
आणि म्हणजे मोठी माझ्यासाठी जरी मोठी असली पण फॅन फॅमिली कुटुंबाच्या आशीर्वाद आणि प्रेमापोटी ती छोटी असणार.
बरोबर. चला, काल कॉकटेल सर्जा आणि आज मथुर तुमच्या नावावर हॅट्रिक केलेली आहे, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
जय श्रीराम, जय शिवराय. आणि उद्यासाठी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, उद्या आपली जी आपली शिवजयंती आहे त्या निमित्ताने माझे जेवढे परिवारामधील 1001 परिवारामधील जेवढे पण माझे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना खूप साऱ्या मी शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय श्रीराम.
धन्यवाद.